नमस्कार, मी मिसेस प्रेरणा मृणाल भूमकर. या शाळेच्या ज्या संस्थापिका आहेत सौ सुवर्णा जयंत भूमकर यांची मी मोठी सुनबाई आहे आणि त्यांनी ह्या शाळेची, श्री सावित्रीबाई फुले शाळेची स्थापना 1988 साली त्यांनी केलेली आहे. आणि या त्यांच्या छोट्या सुनबाई आहेत लीनाताई भूमकर, या शाळेच्या HM आहेत आणि या खजिनदार आहेत लिंबोळे टीचर आणि जिल्हा परिषद संस्थेच्या या ज्या सदस्य आहेत रेखाताई भूमकर, त्या पण आमच्या सदस्य आहेत आणि हे आमच्या शाळेचे सर आहेत. तर आज गेले 32 वर्षापासून आम्ही हा उपक्रम राबवतो आहे, कारण सावित्रीबाई फुले ही आपल्यासाठी एक पर्वणी आहे आमच्या महिलांसाठी, जिने आम्हाला खुलं दालन दिलेलं आहे शिक्षणाचं. तर तिचे आम्ही ऋणी आहोत अत्यंत आणि त्याच्यानुसारच आम्ही आमच्या शाळेला हे नाव दिलेलं आहे श्री सावित्रीबाई फुले. आणि हे आमची महिला मंडळ आहे, सावित्रीबाई फुले महिला मंडळ, आणि आमच्या ह्याच्यात सगळ्या महिला सदस्य आहेत आणि आम्ही ही शाळा चालवतोय. असे बरेच उपक्रम आम्ही या शाळेसाठी राबवतो आहे, ज्याप्रमाणे रक्षाबंधन आहे, सांस्कृतिक कार्यक्रम आहे, रंगपंचमी आहे, दिवाळीचे दीपोत्सव वगैरे आणि मुलांच्या बौद्धिक आणि विकासासाठी आम्ही हे कार्यक्रम सतत राबवत असतो. आणि आमची खूप प्रबळ म्हणजे आम्ही इच्छा असते आमची की मुलांची बौद्धिक शक्ती, मानसिक शक्ती वाढावी आणि त्यांनी या जगात त्यांचं नाव लौकिक करावं. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट निमित्त विद्यार्थ्यांचे आम्ही वक्तृत्व स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, खेळांच्या स्पर्धा घेतो. नंबर आलेल्या सर्व स्पर्धकांना आम्ही बक्षिसं देतो, त्यांचं गुणगौरव करतो. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळा नेहमी नेहमी प्रयत्नशील असते. मुलांना वेगवेगळ्या स्पर्धेला बसवलं जातं. शाळेत मंथन, ATS, MTS या स्पर्धा घेतल्या जातात. विद्यार्थी जिल्हास्तरीय, तालुकास्तरीय बक्षिसास पात्र ठरतात आणि नेहमी आमच्या शाळेचे विद्यार्थी अव्वल दर्जेचे असतात. आणि आमचा शिक्षक वृंदसुद्धा, इथला स्टाफसुद्धा अत्यंत म्हणजे मेहनती आहे आणि पूर्ण शाळेला त्यांनी झोकून दिलेलं आहे. असे माझे हे सगळे शिक्षक वृंद हा कार्यक्रम आम्ही राबवत असतो दरवर्षी. आणि सालाबादप्रमाणेच याही वर्षी आम्ही श्री सावित्रीबाई फुले आनंद बाजार ही जत्रा आम्ही मुद्दाम मुलांच्या बौद्धिक विकासासाठी आम्ही करत असतो, कारण त्यांना कळलं पाहिजे की काय आहे, खरेदी विक्री क्रय शक्ती काय असते हे त्यांना कळावं, यासाठी आम्ही याही वर्षी हा सावित्रीबाई फुलेची जत्रा आनंद बाजार आम्ही आज इथे घेतलेला आहे आणि याच्यानंतर सुद्धा आम्ही हा सतत घेणार आहे. असे वेगवेगळे उपक्रम आम्ही सतत राबवणार आहोत आणि त्यासाठी सगळ्या शिक्षकांची आम्हाला मदत असते. धन्यवाद.